गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहुयात महत्त्वाची बातमी. शेअर ट्रेडिंगच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या सायबर चोरट्यांना बँक खाती उपलब्ध करून देणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीचा सायबर पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या टोळीतील नेपाळी तरुणांसह 5 जणांना पोलिसांनी अटक केली. अनिकेत भाडळे, नोरबू शर्पा, अवणुरी शर्पा, सागर गायकवाड, शिवतेज गुंजकर अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. या टोळीकडून 10 मोबाईल फोन, 10 पेनड्राईव्ह, बँकेचे स्वाईप मशीन, 4 लॅपटॉप, 53 बँकांचे डेबिट कार्ड, 174 विविध कंपन्यांचे सिम कार्ड, विविध बँकांचे 55 चेकबुक, 39 कंपन्यांचे शिक्के, 27 बँकांचे मोकळे चेक, 4 हार्ड डिस्क, 27 QR code असे साहित्य जप्त करण्यात आले आहेत. शहरातील एक नागरिकाला एका कंपनीमार्फत ऑनलाईन शेअर ट्रेडिंग केल्यास मोठ्या प्रमाणावर फायदा होईल असे प्रलोभन दाखवले. विविध कंपन्यांचे शेअर्स आणि IPO खरेदी करण्याच्या बहाण्याने त्यांच्याकडून 60,20,000 रुपये उकळण्यात आले होते. याबाबत 19 एप्रिल 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात फसवणूक झालेल्या पैशांपैकी 14,30,000 रुपये AU small finance बँकेच्या खात्यावर वर्ग झाले होते. हे खाते Adiyogi scrap and waste management LLP Shivane येथील असल्याचे समजले. त्यानुसार कंपनीचे संचालक अनिकेत भडाळे याला सायबर पोलिसांनी अटक केली. त्याच्या चौकशीत त्याचे बँक खाते सिंहगड रोड येथील कार्यालयातून आकाश वापरत असल्याची माहिती मिळाली. यानंतर या गुन्ह्यातील काही नेपाळी आरोपी नरे येथील हॉटेलमध्ये राहत असल्याची माहिती मिळाली. त्यावरून पोलिसांनी चौघांना अटक केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या CRIME PETROL NEWSच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.